बारा जुलैला अनंत अंबानी आणि राधिका मर्चंट यांचा विवाह सोहळा पार पडला. देशातूनच नाही तर विदेशातून पण सर्व प्रकारचे दिग्गज मंडळी या लग्नाला उपस्थित होते. हे सगळ्यांची माहिती आपल्याला पण आहे. यांचे तुम्ही अनेक व्हिडिओ बघितलेले असतील सोशल मीडियावर, सगळीकडे ट्विटर उघडा, फेसबुक उघडा, इंस्टाग्राम, युट्यूब, सगळीकडे याच लग्नाची चर्चा चालू होती. नेत्यापासून ते सेलिब्रिटीपर्यंत सर्वच्या सर्व दिग्गज मंडळी पोहोचले होते. हे सगळं आपल्याला माहित आहे. परंतु आता चर्चा मात्र होते ते म्हणजे रिटर्न गिफ्टची. अनंत अंबानी यांनी जे रिटर्न गिफ्ट दिले त्यांचीच चर्चा खूप जास्त होत आहे, कारण हे रिटर्न गिफ्ट हजारोमध्ये नाही, लाखोमध्ये नाही, तर चक्क करोडो रुपयाचं गिफ्ट दिलेलं आहे आणि त्यांचे जे काही सिलेक्टेड फ्रेंड्स होते त्यांनाच हे गिफ्ट देण्यात आलेलं आहे. तर नक्की काय गिफ्ट देण्यात आलेलं आहे आणि एव-, आणि एवढं एक्सपेन्सिव्ह गिफ्ट मध्ये काय असू शकतं? तर अनंत अंबानी यांच्या लग्नाचा सोहळा म्हणण्यापेक्षा मागील तीन ते चार महिन्यापासून फक्त अनंत अंबानीच्या लग्नाची चर्चा होती. शेवटी हा विवाह बारा जुलैला पार पडला आणि त्यानंतर आता मात्र चर्चा होते ती म्हणजे त्यांच्या रिटर्न गिफ्टची. आणि अजून रिसेप्शन पण बाकी आहे, रिसेप्शनची पण चर्चा होईलच, परंतु त्यांनी लग्नामध्ये आपले जेवढे काही जवळचे क्लोज फ्रेंड्स आहेत त्यांना गिफ्ट दिलेलं आहे आणि त्या गिफ्टमध्ये एक वॉच आहे आणि त्याची किंमत जवळपास दोन करोड आठ लाख एकोणऐंशी हजार एवढी सांगण्यात येत आहे. तर ओव्हरऑल दोन करोडचं गिफ्ट त्यांनी दिलेलं आहे आणि हे गिफ्ट त्यांनी त्यांच्या पंचवीस क्लोज फ्रेंडना दिलेलं आहे. यामध्ये शाहरुख खान आणि रणवीर सिंगचा सुद्धा समावेश आहे. आणि एका फॅन पेजनं या सगळ्या गोष्टीचा व्हिडिओ अपलोड केला होता आणि तेव्हापासूनच या गिफ्टची चर्चा होत आहे. तर सध्या फक्त शाहरुख खान आणि रणवीर सिंग या दोघांचीच नावं समोर आलेली आहेत, परंतु बाकी तेवीस कोण आहेत यांची नावे मात्र कळू शकलेली नाहीत. हळूहळू ही पण नावं कळले जातील, परंतु त्यांच्या क्लोज फ्रेंडला दोन करोडचं गिफ्ट देण्यात आलेलं आहे, ही काही छोटी गोष्ट नाही. यामुळे सगळीकडे अनंत अंबानी यांची चर्चा होत आहे, कारण त्यांना पर्सनली स्वतः घड्याळींचा खूप जास्त शौक आहे आणि याच कारणामुळे त्यांची आवडती गोष्ट त्यांनी गिफ्ट म्हणून दिलेली आहे. आणि विशेष म्हणजे त्यांनी एवढा खर्च केलेला आहे की जवळपास पाच हजार करोड खर्च टोटल झालेला आहे असं सांगण्यात येत आहे. आणि सोबतच त्यांनी एक महिन्यापर्यंत गरीब लोकांसाठी भंडारा सुद्धा आयोजित केलेला होता. तर त्यांच्या दिलदारीमुळे ह्या लग्नाची खूप जास्त चर्चा झालेली आहे आणि इंडियामध्येच नाही तर संपूर्ण जगामध्ये हे एक लग्न सेलिब्रेशन टाईपमध्ये पार पडलेलं आहे. तर, तर अनंत अंबानीच्या या मोठेपणाबद्दल तुमचं काय म्हणणं आहे कॉमेंटमध्ये नक्कीच सांगा.